सांगणार आहे हो. म्हणून म्हणतोय श्रद्धा ठेवायची, अंधश्रद्धा ही कधीच ठेवायची नाही. मामाच्या जवळ अंधश्रद्धा चालली नाही. मामांचा निश्चिंत भक्त एक शिंगाडे म्हणून होता. नवीन लगीन झालं मंडळी आणि त्यांना मूल बाळच होईत नव्हतं. बाळूमामांच्या सेवेत होती त्यांनी नवरा बायको, तरी सुटकन मूल बाळ होईत नव्हतं. मामांना रोज साकडे घालायची, मामांना पाया पडताना रोज अंतकरणातनं बोलायची, तर मामा रोज ऐकून घ्यायचा. आणि मामांची सेवा झाल्यानंतर त्यांनी घरी गेली, कारण मामांच्याकडनं काही जमणार नाही असं त्यांना बी वाटलं मंडळी. आणि ते शिंगाडे देवदेवऋषी बघू लागला, काय तांत्रिक मांत्रिक यांत्रिक हे सगळं हुडकू लागला. एका मांत्रिकानं.